Shree Guruleelamrut Kathasar अध्याय 21. स्वामी निजधामास गेले. स्वामी जवळजवळ 20 वर्षे अक्कलकोटला होते. त्या काळात त्यांनी अनेक जणांची संकटे दूर केली. भक्तिमार्ग, ज्ञानमार्ग दाखवला. बऱ्याच जणांच्या अडचणी दूर केल्या. स्वामी साक्षात परब्रह्म होते, अंतर्ज्ञानी होते. खूप लोक त्यांच्याकडे संसारिक गोष्टी मागत, आत्मज्ञान मागणारे फार कमी होते. स्वामींनी शके 1800 मध्ये देह ठेवला. त्यावेळी बहुधान्य नावांचे संवत्सर होते. चैत्र वद्य पक्ष मंगळवार होता. त्यांना दुपारी शौचविधी झाला. ते जमिनीवर लवणले आणि म्हणाले, पटकीने गाठले रे गाठले. या दरम्यानच स्वामींना ताप भरला, रेचही वाढला. त्यांना आराम वाटावा म्हणून भक्तांनी त्यांना मेण्यातून नागळणीस आंबेवनात नेले. पण त्या दिवसापासून त्यांनी अन्नपाणी सोडले. अशक्तपणा वाढू लागला, तापही भरला. पुन्हा त्यांना अक्कलकोटला आणले. वैद्याचे उपचार सुरू झाले. एवढा सगळा त्रास होऊनही त्यांना कोणी म्हणताना ऐकले नाही. भक्तांनी स्वामींचे शौर करून त्यांना शुचिर्भूत स्नान वगैरे घालून पाटावर बसविले. मंगलारती वगैरे करून स्वामींना नैवेद्य दाखवला. शरीर शुद्ध झाल्यावर तरी स्वामी अन्नग्रहण करतील असे भक्तांना वाटले. पण स्वामींनी पुन्हा अन्नग्रहण केले नाही. स्वामींना अवतार संपवायचा होता. त्या कल्पनेनेच भक्त अतीव दुःख करू लागले. स्वामींनी सर्वांना उपदेश केला की आम्ही देह सोडून गेलो तरी सर्वत्र राहू. जे आमची निष्काम भक्ती करतील त्यांची काळजी आम्हाला आहे, त्यांची संकटे आम्ही दूर करू. सर्वांना उद्देशून त्यांनी गीतेतील श्लोक 25 वेळा म्हटला. अनन्यश्चिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्ताना योगक्षेम वहाम्यहम्. दुपारी स्वामींनी श्रीपादला उठवून बसवावयास सांगितले. त्याने उठून बसवताच स्वामींनी पद्मासन घातले आणि ब्रह्मरंध्रातून प्राण सोडले. स्वामींनी देह सोडला त्यावेळी त्यांच्या तोंडातून खसखशी एवढे 3 कण पडले. स्वामींनी देह सोडला ही बातमी हा हा म्हणता सर्वदूर पोहोचली.
ठिकठिकाणाहून लोक येऊ लागले. भक्त शोक करू लागले. स्वामींशिवाय आपण पोरके झालो असे लोकांना वाटू लागले. स्वामींशिवाय आपण निराधार झालो. या दुःखाच्या भवसागरातून आम्हाला कोण तारून नेणार असे भक्तांना वाटू लागले. काही ज्ञानी लोकांनी या भक्तांना समजावले. स्वामींना नेण्यासाठी भक्तांनी विमान तयार केले. सुंदर आसनावर स्वामींना बसवले. वाद्यांच्या गजरात स्वामींची मिरवणूक काढली. लोक स्वामींवर पुष्पवर्षाव करत होते. स्वामींच्या नावाचा जय जयकार करत मिरवणूक पुढे निघाली आणि पुढे बाजारपेठेत चोळप्पाच्या घराजवळ थांबली. स्वामींसाठी आधीच समाधी बांधून ठेवली होती. तेथे आल्यावर स्वामी भक्तांनी स्वामींची यथासांग पूजा केली, आरती केली व स्वामींचा जय जयकार केला. समाधीचा दगड काढून आतील विवर स्वच्छ केले. स्वच्छ आसन घातले आणि स्वामींचे शरीर अलगद उचलून विवरात ठेवले. स्वामी पद्मासनातच होते. चेहऱ्यावरचे तेज देखील तसेच होते. जणू काही जिवंतच आहेत आणि समाधीस्थ आहेत. भक्तांनी विवरावर दगड बसविला व समाधीचीही यथासांग पूजा केली. स्वामींनी देह सोडला असला तरी ते चैतन्य रूपाने साऱ्या विश्वात व्यापून उरले आहेत. आजही स्वामी आपल्या भक्तांच्या अडचणींना धावून येतात. सर्व संकटे दूर करून त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.